आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.
भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, राहुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार, जिल्हा बँकेचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक शिवाजीराव कर्डिले साहेब यांचं आज सकाळी दुःखद असं निधन झालंय. आज एक सामान्य शेतकरी कुटुंबातून येऊन मंत्रिपदापर्यंत जिल्ह्याच्या राजकारणामध्ये, सामाजिक कारणामध्ये एक वेगळा ठसा त्यांनी कामाच्या माध्यमातून उमटवला होता. जिल्हा बँकेच्या माध्यमातून शेतकरी हिताचे चांगले निर्णय त्यांनी घेतले होते. नुकतंच एक दोन दिवसापूर्वी आमची भेट झाली, त्यावेळेस चर्चा झाली होती का बऱ्याचशा ठिकाणी कर्ज देताना शेतकऱ्यांना अडचणी येत आहे. जसं सुरत चेन्नई मार्ग जो आहे त्याचे काही उतारावर नोंदी झाल्यामुळे शेतकऱ्यांना पीक कर्ज वगैरे घेण्यासाठी अडचणी येत होत्या. तर कर्डिले साहेबांनी तो विषय सुद्धा चांगल्या पद्धतीने हाताळून बँक प्रशासनाला सूचना दिल्या होत्या का कुठल्याही शेतकऱ्याला कर्जापासून वंचित ठेवू नका. त्यामुळं कर्डिले साहेबांच्या जाण्याने निश्चित माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला अतिशय दुःख आहे, कारण वेळोवेळी राजकीय जीवनामध्ये त्यांचं मार्गदर्शन मला मिळत होतं. त्यामुळं मी त्यांच्या जाण्यामुळे जे त्यांच्या परिवारावरती दुःखाचा डोंगर कोसळलाय, परमेश्वर त्यांना त्या दुःखातून सावरण्याची शक्ती देवो, तसेच कर्डिले साहेबांच्या आत्म्यास शांती मिळो अशी मी प्रार्थना करतो.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.